नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजचा जो विषय आहे अतिशय महत्त्वाचा आहे आणि आजच्या विषयामध्ये आपण शेती नांगरणीचे काय फायदे तोटे आहेत किंवा शेती न नांगरण्याचे काय फायदे तोटे आहेत ते खरं म्हणजे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, अशाच प्रकारची माहिती तुम्हाला सातत्यानं मिळत राहणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिलं म्हणजे हे लक्षात घ्या की जर आपण आपली शेत जमीन नाही नांगरली तर त्याचे काय फायदे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर आपली शेत जमीन नाही नांगरली, ती जर तशी त्या ठिकाणी ठेवली तर त्या ठिकाणी मात्र आपल्या जमिनीतील जो काही ऑर्गॅनिक कार्बन आहे तो ऑर्गॅनिक कार्बन त्या ठिकाणी वाढतो शेतकरी बांधवांनो. आता तो ऑर्गॅनिक कार्बन का वाढतो खरं म्हणजे ते सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतामधील जे काही मक्काचे धसं असतात किंवा त्या ठिकाणी जे काही सोयाबीनचे धसं वगैरे असतात तर त्या ठिकाणी त्या धसांच्या ज्या काही मुळ्या असतात तर त्या मुळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन त्या ठिकाणी पूर्णतः जमिनीला त्या ठिकाणी मिळत असतो गर्भामध्ये, आणि मिळाल्यानंतर शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी जमीन ही सुपीक बनत असते, जमीन ही मृदू बनत असते आणि आपोआपच त्या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यास मदत होत असते. तर अशा प्रकारचा फायदा आपण आपली जमीन न नांगरण्याचा आहे. त्याबरोबर शेतकरी बांधवांनो, आजकाल आम्ही पाहतो तर अनेक प्रकारचे रेट त्या ठिकाणी नांगरणीचे झालेले आहेत. त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर एका एकरा जवळपास दोन हजार रुपये रेट हे नांगरणीचे आहे. त्यामुळे जमीन नांगरल्यानंतर परत त्या ठिकाणी आम्हाला रोटावेटर मारावा लागतो. तर अशा प्रकारचा सुद्धा जो काही वेस्टेज होणारा आमचा खर्च आहे तो सुद्धा खर्च आमचा निश्चितपणे कमी होत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा जो काही फायदा आहे तर तो फायदा म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन वाढत असतं. परंतु शेतकरी बांधवांनो, आम्ही जर त्या ठिकाणी शेत नांगरलं नाही तर त्याचे नेमके काय तोटे होत असतात तर ते तोटे सुद्धा आम्हाला या ठिकाणी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्या ठिकाणी अशा शेतामध्ये जर आम्ही त्या ठिकाणी शेणखत टाकलं, लेंडी खत टाकलं किंवा गांडूळ खत टाकलं किंवा मक्काची जी काही कुट्टी आहे ती पसरवली किंवा जो काही भुसा आहे सोयाबीनचा तो संपूर्ण शेतामध्ये पसरवला आणि आमचं शेत जर त्या ठिकाणी थोडंसं जर उताराचं जर असलं तर शेतकरी बांधवांनो, जो काही पाऊस त्या ठिकाणी पडत असतो तर पाऊस पडल्यामुळे त्या ठिकाणी पूर्णतः जे काही शेणखत आम्ही शेतामध्ये टाकलेला आहे, जो काही भुसा टाकलेला आहे तर तो पूर्णतः त्या ठिकाणी पहिल्याच पावसामध्ये पूर्णतः आपल्या शेताच्या बाहेर वाहून जात असतो शेतकरी बांधवांनो. आणि हा जो आपल्या शेताच्या बाहेर जो काही भुसा वाहून गेला किंवा जे काही खत शेणखत टाकलेलं आहे ते शेणखत वाहून गेलं तर आमच्या शेतामध्ये सारा जर वाहून गेला तर आमच्या शेतामध्ये फक्त आसार उरेल, मग काही त्या ठिकाणी आमचा फायदा होणार नाही, परिणामी नुकसानच आमचं त्या ठिकाणी होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारचे शेत जमीन न नांगरण्याचे फायदे आहे आणि तोटे सुद्धा आहेत, ते तुम्हाला या ठिकाणी मी अगदी थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आता जमीन नांगरण्याचे काय फायदे आहेत? असं बोलतात की बाबा जमीन त्या ठिकाणी नांगरू नये, जमीन नांगरली नाही पाहिजे, असं जरी असलं परंतु शेतकरी बांधवांनो एक गोष्ट मात्र लक्षात घेण्याजोगती आहे की जमीन नांगरण्याची ही जी काही प्रथा आहे ही काही पाच दहा वर्षे किंवा शंभर दोनशे वर्षाची नाहीये, तर ही प्रथा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. आम्ही त्या ठिकाणी रामायणामध्ये उल्लेख आहे की त्या ठिकाणी जनक राजा नांगरणी करत असताना त्या ठिकाणी जानकी त्यांना मिळाली होती एका पेटाऱ्यामध्ये. याचा अर्थ काय की जमीन नांगरण्याची पद्धत ही फार पुराण काळापासून आहे, फार प्राचीन काळापासून ही जमीन नांगरण्याची पद्धत चालू आहे. त्यामुळे आम्ही जमीन नांगरणीचं जे काही तंत्र आहे त्याला नाकारू नाही शकत, त्याला आम्हाला स्वीकारावंच लागणार आहे शेतकरी बांधवांनो. आणि याचे फायदे सुद्धा बरेच आहे ना. आता त्याचे काय फायदे आहे ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आता शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण आपल्या शेतामध्ये जे काही शेणखत वगैरे टाकत असतो किंवा भुसा वगैरे, जे गाव गावंडे भूस आहे आपल्या गव्हाचं किंवा मग जे काही आपलं सोयाबीनचं भूस आहे ते टाकतो, तर टाकल्यानंतर मात्र शेतकरी बांधवांनो ते त्या जी काही आपली ढेकळं आहे तर ते ढेकळांच्या आड त्या ठिकाणी ते पूर्णतः दबून जात असतं आणि दबल्यामुळे कितीही जरी मोठा पाऊस झाला तरी मात्र ते शेणखत तो भुसा वगैरे वाहून जात नाही, परिणामी आहे त्याच ठिकाणी तो राहतो आणि पाण्यामुळे पाणी पडल्यामुळे जमीन ओली झाल्यामुळे त्या ठिकाणी तो कुजतो, सडतो आणि कुजल्यामुळे त्या ठिकाणी एक त्यांचं रूपांतर एक चांगल्या प्रकारच्या खतामध्ये होत असतं आणि आपल्या पिकांना ते त्या ठिकाणी उपलब्ध होत असतं. त्यामुळे आपली जमीन सुपीक बनते, मृदू बनते आणि आपल्या जमिनीमधून जे काही उत्पादन आहे ते उत्पादन सुद्धा आपल्याला भरघोस वाढलेलं पाहायला मिळत असतं. तर अशा प्रकारचा फायदा सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जमीन नांगरल्याचा होत असतो शेतकरी बांधवांनो. आता त्या ठिकाणी परत असं बोललं जातं की त्या ठिकाणी जे काही कोश असतात तर ते कोश जमीन नांगरल्यानंतर त्या ठिकाणी मृत पावतील, जे काही आवश्यक आमचे जीवाणू आहेत शेतीला तर ते सुद्धा मृत पावतात. परंतु एक गोष्ट मात्र या ठिकाणी समजून घेण्याजोगते आहे शेतकरी बांधवांनो की निसर्गानं त्या ठिकाणी सामर्थ्य दिलेले आहेत प्रत्येक जीवजंतूंना, त्यांनी सोय करून ठेवलेली आहेत की जर त्या ठिकाणी हे जर जीवाणू किंवा जे काही आपल्याला शेतीला आवश्यक नाही आहेत ते सुद्धा जे काही कोश आहेत अळ्यांचे वगैरे ते सुद्धा त्या ठिकाणी पहिला पाऊस पडला रे पडला तर ते सर्व त्या ठिकाणी ऍक्टिव्ह होत असतात, सजीव होत असतात. तर अशा प्रकारचं शेतकरी बांधवांनो हे निसर्गाचे चक्र आहे, त्याला मात्र आम्ही त्या ठिकाणी बंदिस्त करू शकत नाही, त्याला मात्र आम्ही थांबवू शकत नाही. परंतु जमीन नांगरण्याचे फायदे सुद्धा अनेक आहे. जमीन नांगरल्यामुळे त्या ठिकाणी जमीन तापते, ढेकळं तापतात आणि परिणामी आपली जमीन सुपीकच बनत असते. तर अशा प्रकारचे फायदे, अशा प्रकारचे तोटे जमीन नांगरण्याचे आणि जमीन न नांगरण्याचे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात सांगितलेले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जरी ही माहिती आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.